नमस्कार मित्रांनो, आज खूप भन्नाट विषय घेऊन आलेलो आहे. आता बघा, विषय खरंच खूप छान, सुंदर आणि अतिशय महत्त्वाचा आहे. जसं तुम्ही जर म्हणताल हे रोजच मॅडम अशाच सांगतात की सगळ्याच विषय छान आहे, सुंदर आहेत. हो, पण खरंच खूप शिकण्यासारखं आहे. प्रत्येक विषय जर मन लावून तुम्ही ऐकला, पाहिला आणि त्याचं जर तुम्ही तो रोजच्या जीवनामध्ये जर तो तुम्ही आणलात तर नक्कीच हे फायद्याचं होणार आहे. तर आजचा विषय आहे सवयीचे विज्ञान. कसं आहे, छान आहे की नाही? सवयी, वाईट सवयी पटकन लागतात. मोबाईल बघायची सवय खूप पटकन लागते, पण तीच जर मोबाईल आपण दोन तास जर पाहत असेल, ही वाईट सवय झाली. तीच वाईट सवयी जर चांगल्या सवयीमध्ये कन्व्हर्ट करायची असेल, जर वीसच मिनिट जर मोबाईल बघायचा असेल तर किती दिवस लागतील हे सवय लागायला? मी तर म्हणते लागणारच नाही, अगदी ठरवलं तरी नाही लागणार. त्यासाठीच वाईट सवयी पटकन लागतात, पण चांगल्या सवयी लागायला वेळ लागतो. त्यासाठी आपण आपल्या मनाला, मेंदूला सांगितलं पाहिजे की ही चांगली सवय आहे, ही मला करायची. तर ते आपण कसं, तर ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सवयी म्हणजे आपल्या आयुष्याचं इंजन. चांगल्या सवयी आपल्याला यशाकडे नेतात, तर वाईट सवयी आपल्याला मागे खेचतात. पण सवयी मेंदूत तयार कशा होतात आणि आपण त्या बदलू शकतो का, तर आज आपण हे शोधूया. तर करायची सुरुवात, चला. तर सवयीचे विज्ञान कसं ते पाहूया. आपला मेंदू बेसल गँग्लिया नावाचा भाग असतो, तो सवयी साठवतो. जेव्हा आपण एखादी कृती वारंवार करतो तेव्हा मेंदूतला न्यूरल पाथवे म-, मजबूत होतात. यालाच म्हणतात cue routine reward loop. Cue म्हणजे काय, तर संकेत. एखादी गोष्ट जी सवयीची आठवण करून देते. रुटीन म्हणजे काय, तर कृती. आपण करतो ती म्हणजे कृती, तर आपण केलेली कृती. रिवॉर्ड म्हणजे काय, तर बक्षीस. म्हणजे कसं, एखादी गोष्ट चांगल्या सवयीची आठवण करून दिल्यानंतर आपण ती कृतीमध्ये करतो आणि मग आपण आपल्यालाच एक बक्षीस द्यायचं छोट्या स्वरूपात. त्या कृतीनंतर मिळणारा जो आनंद असतो ते म्हणजे बक्षीस, बरोबर की नाही? तर कसा सवयीचे विज्ञान कसं आहे बघा, क्यू, रुटीन आणि रिवॉर्ड, संकेत, कृती आणि बक्षीस. ठीक आहे, तर काय असेल अजून पुढे ते पण आपण पाहूयात. तर सकारात्मक सवयी कशाला तयार करायच्या, चांगल्या सवयी कशा तयार करायच्या, त्या बिल्डअप कशा करायच्या, आपल्यामध्ये इन्क्रीज कशा करायच्या, तर ते आता आपण पाहूयात. तर लहान सुरुवात करायची, कारण क-, कधी पण कोणती पण मोठी गोष्ट कधीच पहिल्यांदा करायची नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करायची. म्हणजे कसं, जसं की मी रोज दोन तास मोबाईल पाहते, ठीक आहे, रोज दोन तास मी मोबाईल पाहते, तर ठीक आहे, मी ठरवते असं की मी चार दिवस हे फक्त मी एकच तास मोबाईल पाहणार. कोणत्या वेळेत पाहणार, सकाळी पाहणार मी किंवा संध्याकाळी पाहणार. तर हे आपण ठरवायचं, एक रुटीन ठरवायचं.
चांगल्या सवयीचं एक रुटीन ठरवायचं. जर मी दोन तास मोबाईल पाहते तर मी एकच तास पाहणार. तर काय पाहणार मोबाईलमध्ये? चांगल्या गोष्टी पाहणार, चांगलं ज्याने मला नॉलेज भेटेल अशा मी गोष्टी पाहणार. ही झाली लहान लहान गोष्टींपासून मोठी सुरुवात. तर महत्त्वाचं काय, रोज थोडं थोडं केल्याने सवयी पक्की होते. रोज थोडं थोडं करायचं, असं एकदम दोन तासाचं पंधरा मिनिटावर लगेच दुसऱ्या दिवशी नाही येणार. थोडं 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 टप्प्याटप्प्याने आपल्याला पुढं जायचंय, पण लहान गोष्टीपासून सुरुवात करायची. त्यानंतर पर्यावरणाचा पण वापर करायचा आहे. जसं आता उदाहरणार्थ आपण पाण्याची बाटली पाणी पिल्यानंतर काय करतो, ती लगेच फेकून देतो रस्त्यावर वगैरे. तर तसं न करता आपण काय करायचं, तीच रिकामी झालेली बॉटल ही डस्टबिनमध्ये ठेवायची किंवा तिचा रियूज कसा होईल ते बघायचं. किंवा अजून आपण काय करू शकतो, जसं की पाण्याची बॉटल जर आपण टेबलवर, आपण जिथं काम करतो तिथं जर आपण टेबलवर ठेवली तर आपल्याला एक चांगली सवय लागते की आपण सारखं सारखं पाणी पितो. जर बॉटल किंवा पाणी जर उठून प्यायचं असेल तर आपण कंटाळा करतो पाणी प्यायला, त्याच्यामुळं बॉटल जर जवळ ठेवली तर पाणी आपण सारखं सारखं पितो. ही एक चांगली सवय आहे. बक्षीस द्यायचंय आपल्याला. आपण जर एखादी छोटी कृती केली आहे तर एक बक्षीस द्या, स्वतःला एक छोटासा आनंद मिळतो, तो आपण सेलिब्रेट करतो. वाईट सवयी बदलताना थेट काढून टाकण्याऐवजी त्याला पर्याय द्या. जसं की कोणाकोणाला सवय असते की रात्रीच्याला झोपताना मोबाईल हातात किमान एक तास घेतल्याशिवाय झोप लागत नाही, तर त्याऐवजी तुम्ही काय करा, एखादं छानसं पुस्तक घ्या, ते वाचा तुम्ही. त्यामुळं काय होईल, तुमच्या ज्ञानामध्ये पण भर पडेल आणि झोप पण खूप शांत लागेल तुम्हाला. तर यामध्ये आव्हानं काय येतात ते पण आपण पाहूयात. जुन्या सवयींना मेंदू चिकटवून बसवतो, त्यामुळे बदलायला वेळ लागतो. बघा, नीट लक्ष देऊन ऐका मी काय सांगते. जुन्या सवयींना मेंदू चिकटवून बसतो, त्यामुळे बदलायला वेळ लागतो. ताणतणाव किंवा थकवा आला की आपण जुन्या सवयीकडे परत जातो. आता एक उदाहरण मी देते. व्यायाम करायचा आहे आपल्याला. आपण एक चांगली सवय आहे व्यायाम करायची, रोज सकाळी उठतो आपण, व्यायाम केला पाहिजे हे आपण रोज ठरवतो. पण त्यामध्ये रोज सकाळी जर सहा वाजता उठायचं असेल तर नको वाटतं त्यावेळेस उठायला. तर आपण काय करतो, नको उद्या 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 करत ती सहाची वेळ कधीच येत नाही आपल्याकडे. त्याच्यामुळं काय होतं, आपण परत बॅकफुटला जातो. तर असं न करता ठीक आहे, मी सहा वाजता उठल्यानंतर पहिल्यांदा मी ब्रश करेल, ब्रश केल्यानंतर मी दोन मिनटं पाच मिनटं ध्यान करेल, मी अजून योगा करेल. म्हणजे ह्या एक चांगल्या सवयी, छोट्या गोष्टींपासून चांगल्या सवयी कशा लाग लागतील ते आपण पाहतो इथे.
चांगल्या सवयीचे फळ हे लगेच मिळत नाही, त्यामुळे त्याला संयम ठेवावा लागतो कधी पण. कारण काय, पटकन कोणती पण गोष्ट, वाईट गोष्ट पटकन लागते, सवयी लागते, पण चांगली गोष्ट लागायला वेळच लागतो. तर हे वेळ खाऊ काम आहे, त्याच्यामुळं आपण कधीही मागे खेचायचं नाही स्वतःला. आपण हो ठीक आहे, आपल्या मेंदूला सांगायचं की येस मी करणार, मी रोज प्रयत्न करणार, तर नक्की तुम्हाला चांगल्या सवयी नक्की लागतील. यशस यशासाठी कृती योजना म्हणजे चांगल्या सवयी लावताना आपण कशा लावायच्या ते पाहतोय. तर कसं करायचं, नवीन सवयी आणि जुन्या जुनी सवयी हे एकामेकाला जोडायचं. जसं की उठल्यानंतर पहिलं काम काय करतो आपण, की ब्रश करतो. ओके, ब्रश केल्यानंतर काय करायचं, दहा मिनिटं एक चालायचं, एक चालण्याचा थोडासा सराव करूयात, करा म्हणा, किंवा नाही का योगा करू शकता तुम्ही, ध्यानधारणा करू शकता. म्हणजे काय झालं, जुनी सवय कोणती आहे, ब्रश तर हे करावाच लागतो, तर ही नवीन सवय जोडा त्याच्यासोबत. म्हणजे जुन्या सवयीसोबत एक नवीन सवय जर जोडली तर खूप छान अशी एक चांगली सवय तुम्हाला नक्की लागणार आहे. नंतर काय करायची, प्रगती नोंदवायची. एक डायरी घ्या, डायरीमध्ये लिहा की माझी जुनी सवय अशी होती, मी दोन तास मोबाईल पाहत होतो, आता मी माझ्यामध्ये बदल केलेला आहे, मी आता एक तास मोबाईल पाहतो, मी आता अर्धा तास मोबाईल पाहतो. हे तुम्ही नोंदवा ना, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही पुढं पुढं तुमची डायरी जाईल त्यावेळेस पाठीमागं तुम्ही काय काय इम्प्लांट केलं, काय काय चांगल्या सवयी तुम्ही लावल्या ते त्याच्यामध्ये तुम्ही नक्की पाहू शकता आणि एक तो एक खूप छान पद्धतीचा तुम्हाला आनंद नक्की मिळणार त्यामध्ये. नंतर काय करा, ओळख बदला. जसं की मी धावतो हे म्हणण्यापेक्षा तुम्ही या ठिकाणी असं म्हणा की मी एक खूप चांगला धावपटू आहे. स्वतःची स्वतःला इन्क्रीज करा, बरोबर की नाही? तर त्यामुळं काय होईल, एक वेगळी ओळख तुमची निर्माण होईल. नंतर काय होतं, चुका होतात, चुका सगळ्यांकडूनच होतात, सगळ्यांकडूनच होतात, अगदी म्हणजे देव परमेश्वर सगळे आले तिथं, चुका सगळ्यांकडूनच होतात. पण मेंदूला तुम्ही सातत्याने सांगत राहा की ही माझी शेवटची चूक आहे, आता मी चूक करणार नाही, हे सातत्याने तुम्ही सांगत चला. त्यामुळं काय होईल, आपल्या मेंदूला एक चांगली सवयी नक्की त्या ठिकाणी लागेल. कारण वेळ लागतो, कधीही कोणतीही गोष्ट करताना वेळ लागतो, पण त्यामध्ये सातत्य असेल तुमचं, त्यामध्ये जर तुमचा एक फ्लो असेल तर ती ती गोष्ट जी आहे ती लॉंग टाइमपर्यंत नक्की टिकून राहते, हे तेवढंच खरं आहे. तर मित्रांनो, सवयी म्हणजे आपल्या आयुष्याचा भविष्य घडवणारी ताकद आहे. चांगल्या सवयी ह्या कधी पण आपल्याला उंच शिखरावर नेऊन ठेवतात, बरोबर की नाही? त्यामुळं चांगल्या सवयी नक्की लावा तुम्ही आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आज तुम्ही कोणती चांगली सवयी लावली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण पाठवा. ठीक आहे, तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, अशाच काहीतरी नवीन नवे काहीतरी शिकू.
या यूट्यूब चॅनलमध्ये नक्कीच आपण भेटू. Thank you.